सुटला आदतचा तीन सुटला. ज्या तीन मध्ये पाच गाड्या पळतात, एक बाद झाली, दुसरा बाद झाला, पड्याला दोघं पळतायत आणि दोघात लढत चालू आहे. सुंदर अशी आड्याल गाडी पळतीये, मोन्या भाईची गाडी. गड क्रमांक तीनचा निकाल. गड क्रमांक तीनचा निघाला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री विठ्ठल विरुद्ध प्रसन्न कोळेगाव मल्हार वाघवडे यांचा आदत किंग चिक्या आणि पब्लिक किंग महबूब.
पंच गडबड करू नका, पाच मिनिटं वेळ लागू द्या.
गड क्रमांक तीनचा निघाला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री विठ्ठल विरुद्ध प्रसन्न कोळेगाव मल्हार वाघमोडे यांचा आदत किंग चिक्या झिरो झिरो सात आणि पब्लिक किंग महबूब या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा.